शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विश्वासानं घेतलं जाणारं नाव म्हणजे kaizen academy. या अकॅडमीच्या माध्यमातून इयत्ता पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची जी परीक्षा असते ती, इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय प्रवेश परीक्षा असेल, सैनिकी स्कूलची प्रवेश परीक्षा असेल, इयत्ता आठवीच्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एन एम एम एस नावाची जी परीक्षा असेल, या सर्व परीक्षांचं यथायोग्य आणि सकारात्मक मार्गदर्शन आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून घरी बसल्या बसल्या विद्यार्थ्यांना घेता येतं. आपलं वर्षभराचं शेड्यूल कसं असतं त्याच्या संदर्भामध्ये फक्त दोन मिनिटांमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. दरवर्षी मार्च महिन्यामध्ये महिनाभर एक फाउंडेशन कोर्स घेतला जातो, जो की पूर्णपणे फ्री असतो. या फाउंडेशन कोर्सच्या सुरुवातीला पालकांची एक मीटिंग घेतली जाते आणि त्या मीटिंगमध्ये स्पर्धा परीक्षा म्हणजे नेमकं काय असतं, शालेय अभ्यासक्रम आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम याच्यामध्ये फरक काय असतो, या संपूर्ण वर्षभरातल्या प्रोसेसमध्ये पालकांची भूमिका काय असते, याच्या अनुषंगानं पहिल्या लेक्चरमध्ये चर्चा केली जाते. त्यानंतर महिनाभरामध्ये पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरी चौथीचा बेस आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सहावी सातवीचा बेस असलेले जे काही महत्त्वाचे युनिट्स आहेत त्या युनिट्सच्या संदर्भानं महिनाभरामध्ये चर्चा केली जाते. त्यानंतर रेग्युलर बॅचेस ज्या आहेत त्या पंधरा मे पासून म्हणजे शाळा सुरू होण्याच्या एक महिनाभर अगोदरपासून आपण सुरू करतो, ज्या की परीक्षेच्या दिवसापर्यंत, म्हणजे टेंटेटिव्ह परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये असते, काही अडचणीमुळे ती परीक्षा मागं पुढं थोडीशी ढकलू शकते, तर त्या परीक्षेच्या दिवसापर्यंत हा रेग्युलर सिलेबस जो आहे तो सिलेबस त्या ठिकाणी चालतो. टीचिंगचा पार्ट जो आहे तो दिवाळीपर्यंत एनी how condition आपण कंप्लीट करत असतो आणि दिवाळीच्या सुट्टीनंतर question paper analysis doubt session हे परीक्षेपर्यंत चालतं. एकदा झालेलं लेक्चर जे आहे ते ॲप्लिकेशनला सेव्ह राहतं की जेणेकरून तुम्ही कोणतंही लेक्चर किती वेळा पुन्हा पुन्हा रिवाईज करून पाहू शकता. या ॲप्लिकेशनमध्ये पालकांच्या सोबत तुम्हाला बसून लेक्चर करण्याची संधी मिळते. घरी बसून तुम्हाला योग्य मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन घेणं शक्य होतं. स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे गाईड. तुम्हाला जर प्रॉपर गाईड मिळाला तरच तुमची स्पर्धा परीक्षेची म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची नय्या जी आहे ती पार लागू शकते. आणि म्हणून घरी बसल्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपूर्ण वर्षभराचं जे काही नियोजन आहे ते आपल्या अकॅडमीवर त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण करून घेतलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निकाल देणारी अकॅडमी म्हणजे kaizen academy आहे हे सांगताना आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि त्यासाठी संपूर्ण पालकवर्गांनी जो काही पूर्ण विश्वासानं पाठिंबा आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल संपूर्ण पालकवर्गांचे मनापासून धन्यवाद.